समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
गावोगावी असणारी आरोग्य उपकेंद्रे कायम सुरू राहिली पाहिजेत, असे मत ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलंय. भुरकवडी तालुका खटाव येथील आरोग्य उपकेंद्राच्या नूतन वास्तूचा उद्घाटन प्रसंगी नामदार गोरे बोलत होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, अंकुशभाऊ गोरे, बीडीओ योगेश कदम, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर युनुस शेख, डॉक्टर पराग रणदिवे, भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, कक्ष अधिकारी प्रवीण लावण, डॉक्टर विवेक देशमुख, भरत जाधव, सोमनाथ भोसले, विशाल बागल, अक्षय थोरवे, संजय शेठ शितोळे, गणेश गोडसे, सुधीर गोडसे, सरपंच रेश्मा कदम, उपसरपंच शीतल कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. मंत्री जयकुमार गोरे म्हणाले की तालुक्यात मंजूर झालेली उपकेंद्रे नुसती बांधून चालणार नाहीत, तर ही सर्व उपकेंद्रे सातत्यानं चालू राहिली पाहिजेत. या ठिकाणी असणाऱ्या आरोग्यविषयीच्या सुविधा लोकांना मिळाल्या पाहिजेत, त्यासाठी प्रत्येक उपकेंद्रात स्टाफ असणं गरजेचं आहे. नॅशनल हेल्थच्या माध्यमातून मिळणाऱ्या सुविधा देखील या उपकेंद्रातून मिळणार असून तालुका आरोग्य विभागानं तत्परता दाखवणं गरजेचं असल्याचं मत मांडून काही सूचनाही दिल्या. डॉक्टर येळगावकर म्हणाले की मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी आपल्या मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न सोडवला असून घरकुल योजनेसारख्या अनेक योजना प्रभावीपणे राबवल्यात. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जयाभाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याचं आवाहनही केलंय. प्रवीण लावंड म्हणाले, मी गावच्या विकासाबाबत सकारात्मक असून गावानं मला सुचवलेल्या कामाचा मी सातत्यानं पाठपुरावा करीन. अर्चना बनसोडे यांनी रानमळा रस्ता आणि येरळा नदीवरील पुलाची मागणी केली. प्रवीण कदम, दिलीप गाडे, शामराव कदम, मनोज कदम, अविनाश कदम, राजेंद्र कदम, हनुमंत गाडवे यांनी स्वागत केले. प्रास्ताविक एस के कदम यांनी केले. सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केले तर छगन कदम यांनी आभार मानले. कार्यक्रमास माजी सरपंच हनुमंत बोटे, बाबा फडतरे, सचिन जाधव, कार्तिक सावंत, हरिभाऊ बनसोडे, शिवलिंग बनसोडे, गजानन देशमुख, संतोष भंडारे, संजय जगदाळे, दादा सूर्यवंशी, सचिन सूर्यवंशी, मंगेश शिंदे, शिवाजी राजगे, अक्षय फडतरे, अतुल राऊत आदींसह ग्रामपंचायत सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी, तालुका आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी, ग्रामस्थ, महिला वर्ग आणि औंध गटातील सर्व गावचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या गावाच्या आरोग्याविषयाच्या ज्या अडचणी गेल्या अनेक वर्षापासूनच्या होत्या त्या आता मार्गी लागतील आणि या गावातल्या गरजू लोकांना प्राथमिक दर्जाचे उपचार आता या ठिकाणी मिळतील. म्हणजे अगदी आयुष्यमान भारतची स्कीम सुद्धा या ठिकाणी त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होते आणि इथून पेशंट ज्या ठिकाणी त्याच्या उपचार केले जातील त्या स्कीममध्ये त्याचा समावेश होईल, त्या ठिकाणी पाठवण्याचं काम या गावातल्या उपकेंद्रातनं होणार आहे.
आणि त्याचं आज या ठिकाणी उद्घाटन होतंय. लावण साहेबांनी सांगितलं की भाऊंच्या हस्ते उद्घाटन का करायचं होतं. उद्घाटन तर सातत्यानं होत राहतात. मी अनेक ठिकाणी याचं उद्घाटन आरोग्य केंद्राचं करतो, पण सध्या कामच एवढी आहेत की कामाच्या भूमिपूजनाला आणि उद्घाटनाला वेळच मिळत नाही. लावण साहेब, मला वाटतं गावात सगळी कामं केली, एका दुसऱ्या कामाचाच नारळ फुटला असेल, नाही तर गावकऱ्यांनीच नारळ फोडून काम चालू केलं आणि गावातली कामं झाली. ही आजपर्यंतची परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली.
पंतप्रधानांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलं दिल्लीमध्ये. म्हणजे इतका कर्तृत्ववान मनुष्य आपल्या या मतदारसंघाला मिळाला हे आपलं भाग्य आहे. विशेषतः पाणी प्रश्नासाठी त्यांनी जो काही अविरत लढा दिला आणि आज खऱ्या अर्थाने या तालुक्यात पाणी आलं. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल की काही काही योजना या होतील का नाही हे मला सुद्धा खात्री नव्हती. म्हणजे आम्ही मांडायचो, हा विषय मांडायचो, परंतु हे पाणी येऊ शकतं का हे सुद्धा आपल्याला त्यावेळी मला सांगता येत नव्हतं. पण आज आपण बघतोय सगळ्या योजना, उरमुडी असेल, झेकटापूर असेल, टेंभू असेल, तारळी असेल, ह्या सगळ्या योजना आज मार्गी लागत आलेल्या आहेत. आणि आता आणखीन एक पाचवी योजना ते मंजूर करतायत, कारण ते जर झालं तर खटाव तालुक्याचं आणि माण तालुक्याचं नंदनवन होणार आहे. त्यांना घ्या, शेतीला पाणी कधीही कमी पडणार नाही अशा तऱ्हेची ती योजना भाऊ त्याच्या मागे आता लागलेली आहेत आणि ती योजना नक्की भाऊंच्या काळात यशस्वी होईल आणि मार्गी लागेल याची मला खात्री आहे. आज त्यांच्याकडे एवढं मोठं चांगलं खातं आहे की ज- जन्मापासून मृत्यूपर्यंत जे जे काही लागतं ते सगळं त्यांच्याकडे आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, भुरकवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.